आणि आता एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. मनसे नेते अविनाश जाधव यांनी रत्नागिरीत होत असलेल्या उद्धव ठाकरेंच्या सभेवर जोरदार टीका केली आहे. एका कोपऱ्यात 500 ते 600 खुर्च्या लावून उद्धव ठाकरेंना सभा घ्यावी लागत असल्याचं जाधव यांनी म्हटलंय. तर आपण पाहतोय आता थोड्याच वेळात उद्धव ठाकरे यांची रत्नागिरीमध्ये सभा होणार आहे आणि त्यासोबतच मनसेची देखील सभा होणार आहे. मात्र या सभेच्या पार्श्वभूमीवर मनसे नेते अविनाश जाधव यांनी उद्धव ठाकरेंवर सडकून टीका केली आहे. रत्नागिरीत होत असलेल्या उद्धव ठाकरेंच्या सभेवर त्यांनी टीका केली आहे. एका कोपऱ्यात 500 ते 600 खुर्च्या लावून उद्धव ठाकरेंना सभा घ्यावी लागते असं वक्तव्य त्यांनी केलं आहे.
Maharashtra नवनिर्माण सेनेची या भागात ताकद प्रचंड आहे आणि आज हा मेळावा मनसेचा आहे. त्याच्याच बाजूला जर तुम्ही बघाल तर शिवसेनेची देखील सभेची तयारी चालू आहे. एका कोपऱ्यात एक छोट्याशा 500-700 खुर्च्या लावून जर उद्धव ठाकरेंना सभा घ्यावी लागत असेल तर हे त्यांचं दुर्भाग्य आहे. आजची सभा ही महाराष्ट्रातील मनसेचे नेते आणि maharashtra सैनिक हे आजची ही सगळी सभा घेणार आहेत.